17 फेब्रुवारी 2017 रोजी भोसे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे निवडणुकीच्या भाषणात आमदार प्रशांत परिचारक यांनी भारतीय सैनिक आणि त्यांच्या कुटुंबातील बदनामीकारक भाषण केल्याप्रकरणी त्यांच्या विरुद्ध शिरूर येथे गुन्हा दाखल करावा अशा मागणीचं निवेदन पुण्यातील शिरूर पोलीस स्टेशनला देण्यात आलं.
17 फेब्रुवारी रोजी भोसे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर इथं निवडणुकीच्या भाषणात आमदार प्रशांत परिचारक यांनी भारतीय सैनिक व त्यांच्या कुटुंबातील बदनामीकारक व प्रक्षोभक भाषण प्रकरणी त्यांच्या विरुद्ध शिरूर इथं गुन्हा दाखल करावा अशा मागणीचं निवेदन शिरूर पोलीस स्टेशनला देण्यात आलंय. या संदर्भात लता बबन पवार राहणार अण्णापूर, रेखा भानुदास थोरात राहणार अहमदाबाद, मीना रासकर राहणार रांजणगाव यांनी या संदर्भात तक्रारीचं निवेदन दिलंय. यांनी प्रशांत परिचारक यांच्या विरुद्ध तक्रार दिली असून त्यात त्यांनी म्हटलंय की प्रशांत परिचारक यांनी भारतीय सैनिकांच्या पत्नी, मुले यांची बदनामी व अवहेलना केली आहे. सैनिकांचा अपमान करून एक प्रकारे त्यांनी देशद्रोहच केलाय. आमदार प्रशांत परिचारक यांच्या वक्तव्यामुळे सैनिकांच्या पत्नीची प्रतिमा जनमानसात खालावली आहे. तसेच त्यांना अपमानास्पद वागणूक मिळत आहे. प्रशांत परिचारक यांचे भाषण सर्व चॅनलला दाखवण्यात आले असून शिरूर तालुक्यातील अनेक वर्तमानपत्रात बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यामुळे सैनिकांच्या पत्नीची बदनामी या तालुक्यात झाली असल्यानं शिरूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.
आमदार प्रशांत परिचारक यांनी मंगळवेढा या ठिकाणी आपल्या प्रचार सभेत सैनिकांच्या पत्नीबद्दल असभ्य असं वर्तणुकीचं हीन दर्जाचं भाषण केलं, त्याचा आम्ही आमचे कुटुंबीय निषेध करत आहोत. भाजप सरकारने त्यांच्यावर योग्य कारवाई करून त्यांना पक्षातून कायमस्वरूपी निलंबित करावं अशी मी भाजप सरकारकडे नम्र विनंती करीत आहे. त्यानंतर आम्ही आमच्या शिरूर तालुका माजी सैनिक संघटनेच्या वतीनं, सर्व कुटुंबियांच्या वतीनं आम्ही त्या परिचारिकाचा निषेध करत आहोत. त्याला ताबडतोब निलंबित करावं, त्याच्यावर योग्य कारवाई करावी अशी मी प्रशासनाला विनंती करीत आहे. प्रशांत परिचारिक.
सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्याचे भाजपचे आमदार प्रशांत परिचारक यांनी केलेल्या सैनिक पत्नीबद्दल हीन दर्जाचा विधान केल्याबद्दल त्यांना भाजप सरकारने त्यांच्यावर कठोर कारवाई केलीच पाहिजे. या आमदारांना पदावरून विलंबित केलीच पाहिजे.
प्रतिनिधी अनिल सोनवणे, NTV news, Shirur.